हाय, हॅलो, सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवसाची सुरुवात मस्त अशा उकळत्या चहाने केली. त्याच्यानंतर चहा घेतला, चहाने त्यासोबतच बिस्किटं घेतली आणि कालच आम्ही भोगीचं सगळं भाज्या आणल्या होत्या, त्या रात्रीच एका साईडला सेपरेट करून घेतल्या आणि त्या निवडून घेतल्या. आणि नंतर एका परातीमध्ये मला ज्या काही भाज्या भोगीची भाजी किंवा संक्रांतीची भाजी करण्यासाठी पाहिजे होत्या त्या मी एका परातीत काढून घेतल्या आणि त्या कुकरमध्ये शिजवून घेतल्या. आणि नंतर कढईमध्ये तेल टाकून पहिला मी कढीपत्ता आहे तो तडतडून दिला आणि टोमॅटो टाकला. काही जण टोमॅटो टाकतात, काही टाकत नाहीत, कारण तर ऑलरेडी त्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या असतात त्यामुळं, किंवा आंबटपणा नको असतो. पण मला थोडंसं टेस्ट चांगली येण्यासाठी मग मी टाकते त्या. आणि ऑलरेडी मी खोबरं आणि लसूणचं वाटण करूनच ठेवलं होतं, ते टाकलं आणि ते मस्त असं परतून घेतलं. प्रत्येकाची भाजी बनवण्याची पद्धत किंवा प्रांत वेगळा असल्यामुळं थोडंसं कसं आपण म्हणतो की 10 किलोमीटरनंतर लँग्वेज बोलण्याची पद्धत चेंज होते, तसंच भाजीचं पण आहे. प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारे भाज्या करतो आम्ही. ह्याला खेंगट म्हणतो किंवा काही जण संक्रांतीची भाजी म्हणतो, पण आमच्या इकडे तर खेंगटच म्हणतात. आणि बाकीची सगळी तयारी करूनच घेतली होती मी अगोदरच. कूट आणि शेंगदाण्याचं कूट आणि तीळ पण बाजूला भाजून बारीक करून घेतलं होते. त्याच्यानंतर मी ज्या काही भाज्या कुकरला काढल्या होत्या, शिजवून घेतल्या होत्या, त्या बाजूला काढल्या चांगल्या. त्याच्यातलं पाणी सेपरेट करून त्या पळीनेच स्मॅश करून घेतल्या होत्या ओबडधोबड. आणि त्यानंतर आपला जो साठवणीतला मसाला असतो ना, तो वर्षभराचा, तो मी टाकला. काही जण हिरवी मिरची यूज करतात, काही जण मसाले यूज करतात, पण आमच्या इकडं मी सोलापूरच्या भागाची आहे, त्यामुळं माझी आई ज्या प्रकारे भाजी बनवते त्या प्रकारे करते. तर त्याच्यामध्ये मग मी सगळ्या स्मॅश केलेल्या भाज्या टाकल्या आणि परतून घेतल्या. त्याच्यानंतर जे काही शेंगदाण्याचं कूट आणि आपण जे तिळाचा कूट करून ठेवला होता तो टाकायचा होता मला, त्यामुळं मग तो बाजूला ठेवला. ह्या सगळ्या भाज्या मस्त अशा परतून घेतल्या. आणि नंतर मग तो नंतर जे भाज्या शिजवून घेतलेलं जे असतं ना पाणी राहिलेलं, ते टाकून न देता मी काय करते, मी ना ह्याच भाजीमध्ये यूज करते. एकतर गरम पण पाणी होतं आणि प्लस भाज्यांची टेस्ट पण चेंज होत नाही, त्यामुळं मी असं दोन्ही उपयोग होईल असं करते.
आणि त्याच्यानंतर मग जे काय आपलं शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट आहे ते टाकलं मी. आणि याच्यामुळं काय होतं, एकतर भाजीला चांगली म्हणजे घट्टसरपणा येतो आणि तीळ आपण टाकतो त्याच्यामुळे जरा एक वेगळीच प्रकारची चव येते. आणि मीठ टाकून घेतलं. मीठ ना मी सगळ्यात शेवटीच टाकते, कारण मग एक अगोदरच टाकलं ना तर मग अंदाज चुकतो कधी कधी, भाजी खारट होते किंवा मीठच कमी पडतं. तर त्या मग मी एकदमच शेवटी सगळं म्हणजे जे काय जेवढं काय आपल्याला पाहिजे तेवढं मीठ टाकून घेते आणि मस्त असं परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर सगळा जो काही आपण दिसतोच, सगळा जो काही मसाला वगैरे आपण यूज केलेला असेल तो सगळ्या भाजीला लागतो. आणि त्याच्यानंतर जे काही पाणी आहे ना ते टाकून घेतलं. पाणी टाकून घेतलं आणि हलवून घेतली. जेवढी काही आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे असेल तेवढी बघायची. काही जणांना घट्ट, एकदम घट्ट आवडते, कुणाला एकदम पातळ, पण आम्हाला ज्या प्रकारे पाहिजे होते, हवी आहे त्या प्रमाणे मी बघितली. आणि त्याच्यानंतर गार्निशसाठी कोथिंबीर टाकली. ऑलरेडी भाज्या इथं बऱ्यापैकी हिरव्याच होत्या, पण मग प्रत्येक भाजी कोथिंबीरशिवाय अपूर्णच. आणि मस्त अशी उकळी आणून द्यायची. तुम्ही बघू शकता. नंतर ही कन्सिस्टन्सी बघण्यासाठी मी बघत होते की भाजी कशी झाली आहे, घट्ट आहे का कशी आहे काय आहे ते. आणि त्याच्यानंतर मग त्यानंतर भाजीचा खूप घमघम वास येत होता. त्याच्यानंतर मग मी देवाला एखाद्या प्लेटमध्ये नैवेद्य काढून घेतला आणि काल जी फुलं आणली होती, सुगड पूजा पण आहे ना, त्यामुळं मग पूजेसाठी मी कालच फुलं आणून ठेवली होती. सुगड पूजन केलं आणि नैवेद्य दाखवला आणि बघत होते पूजा कशी दिसते काय, तर खूप छान वाटत होतं आणि एक प्रसन्न पण वाटत होतं आणि एक प्रकारचं समाधान पण वाटत होतं की सगळंच वेळेचं झालं. आणि माझा आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. Thank you.